हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. हे हरभरे असतात ना भाजलेले फुटाणे, त्याचे मी लाडू करून दाखवते. मी मिक्सरमध्ये दळाल्यावर मला लक्षात आलं की आपल्याला व्हिडिओ करायचा आहे म्हणून. आता बघा, ह्याच्यामध्ये मी शेंगदाणे टाकणार आहे, गूळ टाकणार आहे आणि थोडी वेलची पावडर आणि तूप टाकणार आहे. हे सगळं तुपामध्ये मिक्स करून घेणार आहे. परत तुम्हाला टाकायचं असलं तर ह्याच्यामध्ये तुम्ही भाजून डिंक सुद्धा, तुपामध्ये भाजून डिंक सुद्धा टाकू शकता. आता मी तुम्हाला फुटाणे थोड्या वेळाने दाखवते कसे असतात ती. ती मिक्सरमधून मी भाजले, आधी भाजले त्याला थोडे भाजलेलेच असते तर, पण त्याच्यात नमपणा असते ना थोडा, ते मी थोडे भाजून मिक्सरमधून काढले. तर आता हे सगळं मिक्स करते आणि तुम्हाला फुटाणे दाखवते मी कसे असतात ते. आता हे का ह्याला फुटाणे म्हणतात बरं का, तुमच्याकडे काय म्हणतात ते बघा. हे भाजलेले हरभरे ते दुकानात भेटते तर भोयाच्या, आमच्याकडे भोयाच्या दुकानात भेटतात. आता हे तुम्हाला कुठे भेटते ते बघा तुमच्या गावाला. आमचं गाव छोटं आहे, आमच्याकडे भोई लोक असतात ते भाजून विकायला घेतात बरं का. 60 ते 70 रुपये किलो भेटतात आमच्याकडं. तुमच्याकडे बघा कसे भेटतात ती. हे असे खाल्ले गुळाबरोबर खाल्ले तर खूप अशक्तपणा लवकर जाते आणि ताकद राहते बरं का ह्याच्यामध्ये. ह्याचा चुरा करायचा आणि हे तो चुरा दुधामध्ये मिक्स, एक मोठा ग्लास दुधामध्ये 1 चमचा मिक्स करायचा, पोहे खायचं आणि रोज प्यायचं बरं का. आपले जर हाड दुखत असतील तर हे फुटाणे, 4 पेंड खजूर, 1 केळ हे मिक्सरमधून काढायचं चांगलं बारीक, त्याच्यामध्ये दूध मिक्स करायचं, मध टाकायचं आणि पिऊन घ्यायचं. आता हे काही बारीक केलंय चांगलं. पाहिजे असेल तर तुम्ही गुळाचा पाक करू शकता मिक्सरमधून. हे कढईमध्ये थोडं तूप टाकायचं आणि गुळाचा पाक करून याचे लाडू करायचे. पण मी तसेच टाकणार बरं का. ह्याच्यामध्ये शेंगदाणे मिक्स केलेत मी भाजलेले. आता मी आणखी मिक्सरमधून काढते थोडे राहिलेले, ती चांगलं बारीक काढायचं. आणि हो काही वेलची पावडर आहे, वेलची पावडर पण टाकायची बरं का त्याच्यामध्ये थोडीशी, म्हणजे खायला खूप छान लागते. आणि तुम्हाला शेंगदाणे जर भरपूर आहे, वेलची पावडर तयार करून ठेवलेली आहे मी, ह्याच्यामध्ये साखर घालून मिक्सरमधून काढलं की वेलची पावडर चांगली बारीक होती. आता हे गूळ आहे, तुम्हाला जर हे गूळ असा नसता टाकायचा तर ह्याच्यामध्ये 2 चमचे तूप टाकायचं, त्याचा पाक करायचा आणि त्याच्यामध्ये हे मिक्स करून परत त्याचे लाडू करायचे. पण पाक ते आमच्याकडे तेवढा गूळ पाक करण्यासारखा येत नाही, पाक होत नाही, म्हणून मी मिक्सरमधूनच काढून घ्यायचे, लहान लहान लाडू करणार आहे बरं का. आता हे मिक्सरमधून सगळं बारीक करते. ह्याला फुटाणे म्हणते. 2 वाटी फुटाणे होते, 1 वाटी शेंगदाणे घेतले. ह्याच्यामध्ये तुम्ही खारी घालू शकता, खोबरं घालू शकता, तुम्हाला जे आवडीप्रमाणे जितकं घालायचे साहित्य तितकं घालू शकता. छान लागतात बरं का सगळं टाकल्यानंतर. पण मी खारी खोबरं टाकणार नाही, आमच्याकडं खोकला यायला दोघाला आम्हाला, ते खारी खोबरं नाही टाकणार, शेंगदाणे आणि फुटाणेच टाकून त्याचे लहान लहान छोटे छोटे लाडू करणार आहे. ह्याच्याने हिमोग्लोबिन वाढते, रक्त वाढते, हाडं दुखायची कमी होते. आता मी हे मिक्सरमधून काढून करून दाखवते तुम्हाला.
आता हे बघा, हे बारीक बारीक चांगलं दळले. हे का असे लाडू तयार करायचे. बघा, हे असे लाडू तयार करायचे त्याचे. जसं जर लाडू माझ्या हाताने नाही झाले का तर माझे हात दुखते, तर नाही झाले तर मी ह्याला मोकळंच ठेवणार आहे आणि 2 ते 3 चमचे खाणार आहे. असं दुधामध्ये मिक्स करून खाल्लं तरी सुद्धा जमते बरं काय. हे का ह्याच्यामध्ये वेलची टाकते आणि वेलची कमी आवडते माझ्याकडे म्हणून कमी टाकते. तुम्हाला जास्त आवडत असेल तर जास्त टाका. आता हे काय तूप, देशी तूप गरम केले, घरचं तूप आहे तयार झालेलं, हे गरम केले. चांगलं गरम करायचं आणि त्याच्यामध्ये टाकून द्यायचं. आता हो का हे सगळं मिक्स करायचं. ह्याच्यात गूळ टाकलाय बरं का. जितकं मी फुटाणे आणि शेंगदाणे घेतले होते 3 वाटी, 3 वाटी गूळ बारीक करून टाकलाय. आता हो का हे लाडू असा किती छान लाडू झाला. ह्याच्यापेक्षा थोडा लहान करायचा बरं, पोटाला पचत नसते एवढा मोठा लाडू. आणि सकाळी एक लाडू घ्यायचा आणि त्याच्याबरोबर दूध घ्यायचं. तुम्हाला दूध प्यायचं नसलं तर गरम पाणी पण पिऊ शकता ह्याच्यावर तुम्ही. आता हो का हे तूप मिक्स करायले. जवळजवळ पोहे खायचं 4 चमचे तूप आहे बरं का, पण तेवढं लागत नसतं ह्याला, का तर ह्या लाडूला तूप कमी लागत असते. चांगलं मिक्स करायला मी. खूप लवकर मिक्स होतं ह्याच्यामध्ये तूप, जास्त तूप लागत नाही ह्याला. आणि शेंगदाणे टाकलेत ना थोडे. हे हाडासाठी आणि हिमोग्लोबिन वाढीसाठी मी लाडू केलेत बरं का. हाडं चांगले राहावे आणि हिमोग्लोबिन चांगलं वाढावं म्हणून हे लाडू केले. आता हो का एवढाले लाडू करायचे तुम्हाला दाखवायला, जास्त मोठा करायचा नाही, एवढा लाडू करायचा. माझे जर हे शक्तिवर्धक लाडू तुम्हाला आवडले असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझे हे लाडू कसे वाटले. धन्यवाद.